नमस्कार शेतकरी मित्रांनो, Sadhan Shetkari YouTube चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, आज दिनांक पाच फेब्रुवारी दोन हजार चोवीस आणि आजच्या व्हिडिओमध्ये आज दिवसभरात अपडेट झालेले राज्यातील तुरीचे बाजारभाव आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर आज झालेला तूर बाजारभाव, पहिली बाजार समिती सिल्लोड, आवक दोन क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त दर नऊ हजार रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती उदगीर, आवक तीन हजार दोनशे पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर दहा हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये आणि सर्वसाधारण दर दहा हजार दोनशे सदतीस रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती आहे वरोरा, तूर लाल, आवक एकोणऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर नऊ हजार रुपये आणि जास्तीत जास्त दर नऊ हजार तीनशे ऐंशी. त्यानंतर वरोरा खंबाडा, कमीत कमी दर आठ हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर नऊ हजार पंचवीस आणि सर्वसाधारण दर आठ हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती औसा, दोनशे सत्तावीस क्विंटल आवक, कमीत कमी दर आठ हजार रुपये, जास्तीत जास्त दर दहा हजार चारशे एक रुपये आणि सर्वसाधारण दर दहा हजार दोनशे सत्तावीस रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती आहे राहुरी वांबोरी, आवक तीन क्विंटलची, कमीत कमी दर दहा हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त आणि सर्वसाधारण दर दहा हजार शंभर रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर, आवक पन्नास क्विंटल, कमीत कमी दर नऊ हजार सातशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर दहा हजार दोनशे तीस आणि सर्वसाधारण दर नऊ हजार नऊशे. त्यानंतर उदगीर, आवक चार हजार क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर दहा हजार चारशे रुपये आणि सर्वसाधारण दर दहा हजार शंभर रुपये प्रति क्विंटल. तर हे होते मित्रांनो आज दिवसभरात अपडेट झालेले राज्यातील तुरीचे बाजारभाव. आपल्या तालुक्यातील तूर बाजारभाव कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असेल जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.